नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजचा सुविचार आहे, आपण जेवढं चांगला विचार करणार तेवढे आपण पुढे जाणार. शेतकरी मित्रांनो, Indian famous farmer या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजची लेटेस्ट बातमी काय आहे ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आता जाणून घेणार आहोत. वरती बघितल्यानुसार नमो शेतकरी pm kisan तीस मार्च दोन हजार चोवीसला या शेतकऱ्यांना सहा हजार रुपये मिळणार, पण त्यासाठी तुमच्याजवळ हे कागदपत्रे किंवा तुम्ही के वाय सी केलेली असणं गरजेचं आहे. ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी आणि P M Kisan P M Kisan योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. तसेच नमो शेतकरी योजनेअंतर्गत दरवर्षी सहा हजार रुपये दिले जातात. दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी नमो शेतकरी योजनेचे दोन हप्ते आणि pm kisan योजनेचा सोळावा हप्ता असे एकूण सहा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झाले. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी पूर्ण नाही, ई के वाय सी म्हणजेच तुमचे जे कागदपत्र आहे त्याच्यामध्ये त्याची पडताळणी झाली की नाही ते त्यांना म्हणायचं आहे, त्याला ई के वाय सी म्हणतात. अशा शेतकऱ्यांना हे सहा हजार रुपये मिळाले नाहीत. तर ज्यांनी अजून पण के वाय सी पूर्ण केलेली नसेल तर त्यांनी आपल्या जवळच्या सी एस सी सेंटर म्हणजेच जे इंटरनेट कॅफे किंवा C C C S C centre तुमच्या घराच्या आसपासच असेल, जे की तुम्हाला शेतीविषयक तसेच तुम्हाला आधार कार्ड या बाकीच्या सर्व गोष्टींचं ते तुम्हाला काम करून देत असतात. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी किंवा इतर कारणांमुळे pm kisan योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा दुसरा आणि तिसरा हप्ता मिळाला नाही, अशा शेतकऱ्यांना तीस मार्चपर्यंत शेवटची संधी केंद्र सरकारकडून देण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, या संधीचा तुम्ही फायदा घ्यावा. ज्यांनी के वाय सी केलेली नसेल त्यांनी करून घ्या. तसेच ज्या शेतकऱ्यांना तीस मार्च दोन हजार चोवीसपर्यंत ई के वाय सी पूर्ण करावी आणि या दोन्ही योजनेचा लाभ घ्यावा. तसेच ज्या शेतकऱ्यांची ई के वाय सी करण्यासाठी अडचण येत आहे, बोटे धरण्यासाठी अडचण येत आहे, म्हणजेच की तुमचा अंगठा किंवा थंब होत नाही आहे, तर तुमचा अंगठा बसत नसेल तर चेहरा दाखवून ई के वाय सी तुम्हाला करता येते. जर तुम्हाला नाही समजलं तर तिथं जाऊन त्यांना विचारायचं, त्यांनी बोटाचं नाही सांगितलं, अंगठा घेत नाही, तर तुम्ही त्यांना सांगायचं की चेहऱ्याचंसुद्धा तुम्ही आम्हाला करून द्या. चेहऱ्याचंसुद्धा तुमच्याकडून ई के वाय सी करून घेता येते.
तरी तीस मार्चपर्यंत योजनेत सहभागी होण्यासाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. तीस मार्चपर्यंत ई के वाय सी पूर्ण केलेल्या शेतकऱ्यांना या योजनेत पात्र करून सहा हजार रुपये दिले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला जर समजला नसेल तर मी परत एकदा आपल्या Indian famous farmer ह्या नावाचं टेलिग्रामवर चॅनल आहे. टेलिग्रामवर जाऊन तुम्ही सर्च करू शकतात Indian famous farmer, त्यावर तुम्हाला हा व्हिडिओ पुन्हा एकदा बघायला मिळेल. तर शेतकरी मित्रांनो, असे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी आपल्या चालू व्हिडिओच्या खाली एक लाल कलरचे subscribe button, Indian famous farmer या नावासमोर लाल कलरचे सबस्क्राईब बटन तुम्हाला दिसत असेल ते दाबा. त्याच्यानंतर तुम्हाला तीन ऑप्शन मिळतील, त्यातलं पहिलं ऑप्शन दाबा, जेणेकरून त्या घंटेचे कान उघडे होतील आणि तुम्हाला रोज नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या मोबाईलमध्ये पोचत राहतील. तर शेतकरी मित्रांनो, ह्या अशाच नवीन नवीन अपडेट्स, नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन माहिती, तसेच व्यवसाय धंदा, शेतीविषयक जोडधंदा ह्या ज्या मराठी उद्योजकांसाठी नवीन नवीन ज्या काही गोष्टी मला तुमच्यापर्यंत पोचवता येतील मी ते घेऊन येण्याचा प्रयत्न करेल. आणि लवकरच एक नवीन स्कीम म्हणू आपण त्याला, किंवा योजना म्हणू किंवा प्लॅनिंग म्हणू, ती आपण लवकरच तुमच्यापर्यंत घेऊन येणार आहोत. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.